बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार siddharth kharat हे पक्ष सोडणार अशी जोरदार राजकीय चर्चा जिल्ह्यात सुरू होती. मात्र यावर प्रतिक्रिया देताना आमदार खरात म्हणालेत की एक एप्रिल असून हे एप्रिल फूल आहे, त्यामुळे मी कोणत्याही फुलाकडे जाणार नाहीये. तसेच त्यांनी त्यांच्या विधानसभेत केलेल्या चांगल्या कामगिरीची प्रशंसा करत फडणवीसांना आम्ही फक्त वीस होतो पण फडणवीस आणि त्यांच्या दोनशे वीस वर भारी होतो असं म्हणत त्यांनी विधानसभेत प्रश्नच विचारले नाही असा टोलाही महायुतीला लगावलाय. पाहुयात ते नेमकं काय म्हणालेत.
आज तारीख एक एप्रिल आहे. हे एप्रिल फुल आहे, बरोबर? हे एप्रिल फुल आहे एवढं तुम्ही लक्षात घ्या. राहिला प्रश्न, मी मा हा?
त्यामुळे तुम्ही फुलाकडे जाणार नाही. त्यामुळे तुम्ही फुलाकडे जाणार नाही कमळा.
त्यामुळे मी फुलाकडे कोणत्याही फुलाकडे जाणार नाहीये. <laughs> एवढं मात्र सांगतो, एक सांगतो तुम्हाला की आमची जी काही कामगिरी यावेळेस विधानसभेमध्ये झालेली आहे, आम्ही वीस होतो, बरोबर, पण फडणवीस यांना भारी होतो. आम्ही त्यांच्या दोनशे वीसला भारी होतो, बरोबर, त्यांच्या म्हणजे साहेबांच्या, फडणवीस म्हणजे फडणवीस साहेबांच्या पक्षाच्या सगळ्यांना भारी होतो. कारण त्यांनी विचारा ना, त्यांनी कोणते प्रश्न विचारलेले आहेत, त्यांनी प्रश्नच विचारले नाही.